मैत्रिणींनो, तुम्ही पण केसांना मेहंदी लावता का? का तुम्हाला माहीत आहे की मेहंदीच्या मदतीने आपण आपली केसांची hair ग्रोथ खूप फास्ट करू शकतो? तर आज आपण मेहंदीच्या मदतीने आपली hair ग्रोथ कशी फास्ट करायची, त्या मेहंदीचं ॲप्लिकेशन करताना मेहंदीमध्ये त्या कोणत्या वस्तू ॲड केल्या म्हणजे आपल्या केसाची hair ग्रोथ खूप फास्ट होईल, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, माहिती माझी फायदा तुमचा या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेहंदीमध्ये त्या कोणत्या गोष्टी ॲड केल्या म्हणजे आपल्या केसांची hair ग्रोथ खूप फास्ट होणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथीदाणे एक चमचा, कलौजी एक चमचा, चहा पावडर एक चमचा, कढीपत्त्याची पावडर एक चमचा, हा वाळलेला कडीपत्ता आहे, एक अंड लागेल, जास्वंदाची पावडर एक चमचा, awala pawader एक चमचा, ही कॉफी आहे, ही कॉफी पण आपल्याला लागणार आहे आणि ॲलोवेराचं एक लहान पान घेतलेलं आहे, पण आपण ॲलोवेरा जेल काढून घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला लागणार आहे कोकोनट ऑइल. चला तर मग मैत्रिणींनो, आपण प्रत्यक्षात कृती करून पाहणार आहोत की ते पाणी कसं तयार करायचं ज्याने आपली hair ग्रोथ खूप फास्ट होणार आहे. आणि आपण ज्या वस्तूचा वापर करून मेहंदीचं ॲप्लिकेशन करणार आहोत त्या सर्वच गोष्टी आपल्या केसासाठी खूप उपयुक्त आहेत. जसं कांदा, मेथीदाणे, कलौजी, चहा पावडर, ना कढीपत्त्याची पावडर, जास्वंदाची फुलांची पावडर, आवळा, हे सर्वच केसासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त घटक आहेत. आपण यांचाच वापर करून आज मेहंदी कशी भिजवायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. मैत्रिणींनो, आपण गॅसवर पॅ एक पॅन ठेवलेला आहे. आता आपण गॅस ऑन करूया. हे मी फिल्टरच्या पाण्यामध्ये एक दोन चमचे तांदूळ भिजवलेले आहे. सकाळी मी याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. तुम्ही यासोबतच मेथीदाणे सुद्धा टाकून भिजवून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचे सर्व पोषक तत्व त्या पाण्यामध्ये येतील. लक्षात ठेवा, मेहंदी भिजवताना तुम्ही फिल्टर पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपण हे या पॅनमध्ये टाकून घेऊ.
आता हे पाणी छानपैकी उकळू द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण ज्या वस्तू दाखवलेल्या आहेत त्या सर्व गोष्ट वस्तू या पाण्यात टाकून उकळू द्यायचं आहे. सर्वात आधी आपण कांदा टाकूया. त्यानंतर हे कडीपत्ता, ही कढीपत्त्याची पावडर, चहापत्ती, कलौजी, मेथीदाणे, त्यानंतर जास्वंदाची पावडर. तुमच्याजवळ जर फ्रेश जास्वंदाची फुलं आणि पानं असतील तर ते नक्की टाका. माझ्याजवळ फ्रेश नव्हती म्हणून मी पावडरचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण छानपैकी पाच ते दहा मिनिट आपण उकळून घ्यायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता हे मिश्रण छानपैकी आपण उकळून घेऊ. मैत्रिणींनो, आता आपण मेहंदी भिजवणार आहोत. त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण मेहंदी भिजवूया. मी निशा मेहंदी घेतलेली आहे. आता तीन पॅकेज मी घेतलेले आहे. आता आपण ही मेहंदी भिजवून घेऊया. तुम्ही जी वापरत असाल मेहंदी त्याचा यूज तुम्ही करू शकता. मी मेहंदी घेतलेली आहे. मी तीन पॉकेट घेतलेले आहे. तुम्हाला जसे लागतील तेवढं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. या मेहंदीमध्ये मी आणखीन थोडंसं जास्वंदाची पावडर टाकणार आहे.
आणि थोडीशी awala pawader टाकून घेणार आहे. आणि हा एक अंड फोडून त्याचा व्हाईट पार्ट मी काढून घेतलेला आहे, तो पण या मेहंदीमध्ये टाकून घ्यायचा आहे. ही कॉफी पावडर ती पण या मेहंदीमध्ये आपण टाकून घेऊया. आणि हे aloe vera gel आहे ते पण यात टाकून घेऊ. यांना छानपैकी मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून याला आपण मिक्स करून घेऊ. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, मेहंदी भिजवताना तुम्ही फिल्टरचे पाणी वापरायचे आहे, साधे पाणी वापरायचे नाही. या सर्व गोष्टी या सर्व गोष्टीची काळजी घेऊनच तुम्ही मेहंदी भिजवायची आहे. आणि मग तुम्ही बघा याचा रिझल्ट खूप फास्ट आणि खूप छान येतो. तुमचे केस खूप फास्ट वाढतील. अशा प्रकारे जर तुम्ही मेहंदी भिजवली तर तुमचे केस खरंच खूप फास्ट वाढतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याच्या गुठळ्यात छानपैकी मोडून घेऊ. आता आपण यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल टाकणार आहोत. कोकोनट ऑइलमुळं तुमच्या केसांना मॉइश्चराईज करण्यात कोकोनट ऑइल खूप मदत करतो. तुमचे केस हे रुक्ष होऊ देत नाही, म्हणून तुम्ही यामध्ये कोकोनट ऑइल मिक्स करायचा.
अशा प्रकारे ही मेहंदी भिजवायची आहे. आता ही मेहंदी तुम्ही रात्रभर असंच झाकून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या केसांना करायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अशाच पद्धतीने मेहंदी भिजवून बघा आणि तुम्ही तुमच्या केसांना अप्लाय करून बघा. तुमचे केस शंभर टक्के खूप फास्ट वाढतील याचे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते आहे. जर तुम्हाला तुमची तुमची मेहंदी अलग केसांना काळी मेहंदीचा वापर करायचा असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा मेहंदी कशी भिजवायची, त्यामध्ये कोणत्या गोष्टी ॲड करायच्या जेणेकरून तुमची मेहंदी ही die लावल्याप्रमाणे नॅचरल पद्धतीने तुमचे केस काळे करतील अशा पद्धतीने मेहंदी भिजवायची आहे. तर मी तो पण व्हिडिओ पुढं घेऊन येणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने मेहंदी भिजवायची आहे, त्याचे तुमच्या केसांवरती ॲप्लिकेशन करायचं आहे आणि दोन ते तीन तास ठेवून मग तुमचे केस एखाद्या साध्या पाण्याने तुम्ही अगोदर केस धुवायचे आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवशी तुम्ही shampoo चा वापर करायचा आहे. एक दिवस अगोदर फक्त साध्या पाण्यानेच तुम्ही तुमचे केस धुवायचे आहे. मी सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स फॉलो करत जर तुम्ही मेहंदी लावली आणि त्याप्रमाणे वापर केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट नक्की मिळतो. तर आजच्या व्हिडिओ इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.